अरे, तुम्ही सर्व गोष्टी सोबतच करता. तुम्ही कशाला चिपकले?
आम्ही फेविकॉलने चिपकला आहे.
अरे, फेविकॉल इतकं मजबूत असतं, आम्हाला तर माहीतच नाही. सर्वांनी फेविकॉलच वापरा.
नक्की.
मुलांनो, तुम्ही आता ही जाहिरात पाहिली का? बरं, मला सांगा, तुमच्या घरात जर तुम्हाला वही चिकटवायची असेल किंवा पुस्तक चिकटवायचं असेल, एखादा कागद फाटला असेल तो जोडायचा असेल, तर तुम्ही काय काय वापरतात?
फेविकॉल.
हां, सांग नीरज.
मी दोन वस्तू वापरतो, डिगोनी आणि फेविकॉल.
बरोबर, डिगोनी. डिगोनी म्हणजे डिंक आणि फेविकॉल. आणखी नंदराज, तू काय वापरतो?
फेविकॉल आणि
बरं, तुम्ही पण तेच वापरतात. बघा, तुम्ही चिकटपट्टी पाहिली का?
हो.
तर आपल्याला कागद जोडायचे असतील फाटलेले किंवा नोट जोडायचे असेल तर चिकटपट्टी वापरू शकतो.
हो.
त्याला टिक्सो टेप पण म्हणतात, बरोबर? हां, किंवा अजून एक, जुन्या काळामध्ये डिंक नसायचा, फेविकॉल नसायचा, तेव्हा पीठ राहतं ना, पीठ, गव्हाचं पीठ किंवा मैदा, त्याची खळ करायचे,
त्याच्याने चिपकव.
हो.
ते शिजवायचे आणि त्याचा जो लगदा राहायचा तो असा लावून त्याच्याने, त्याला खळ म्हणतात, खळ.
आम्ही बनवलंय.
हां, तर खळ वापरतात. झाडांपासून डिंक निघतो, माहिती आहे?
झाडाचं
काया काया राहतो मजमा, काया काया राहतो मजमा.
हां, झाडाचं जे साल असतं.
पिवळं पिवळं निघतं.
हां, बोल.
आम्ही जेव्हा पहिली मध्ये होतो ना, तिथे झाड होतं ना, तिथे ते डिंक होतं.
हां, तर ते झाडाच्या सालीपासनं डिंक निघतं. हां, आणि त्याच्यापासून डिंक वगैरे तयार करतात. मग फेविकॉल कशापासून मिळत असेल रे?
डिंक डिंक नाही, फेविकॉल ना.
हां.
ते झाडाचे दवे हो आणि पांढरं असतं नाही, निघतं नाही.
झाड
नाही, फेविकॉल आहे ना, झाडाच्या रसापासून नाही.
झाडाच्या रसा.
फेविकॉल आहे ना, फॅक्टरी असते फेविकॉलची.
फॅक्टरी फॅक्टरी हो.
वेगवेगळे केमिकल वापरून फेविकॉल बनतो, बरं का?
केमिकल.
तर फेविकॉल वेगवेगळ्या कंपनीचे असतात, डिंक पण वेगवेगळ्या कंपनीचे असतात. दुकानात जो डिंक भेटतो त्याचे डबे कितीला भेटते रे मग?
5 किंवा 10.
5 किंवा 10.
10ला किंवा 5ला भेट.
किंवा 10.
अच्छा,
5 किंवा 10.
ओके, ठीक आहे. तर मग आता ही जी आज आपण जाहिरात पाहिली, अशा जाहिराती पाहून उद्या तुम्ही त्याविषयी लिहून आणायचा.
हो.
चला, टाळ्या वाजवा.